नमस्कार मंडळी, Tejas Voiceमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. mumbai छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमा शुल्क विभागाने तीन दिवसात तब्बल पाच कारवायांमधून, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही की चौदा कोटींचं हायड्रो गांजा आणि सदोतीस लाखांचे सोनं जप्त केलं आहे. मागच्या तीन दिवसामध्ये हे एवढा सगळा प्रकार घडला आहे. पहिल्या कारवाईत बँकॉकमधून आलेल्या प्रवाशाकडून दोन पूर्णांक सत्याऐंशी किलो हायड्रो गांजा, ज्याची किंमत दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये आहे, तो जप्त करण्यात आला. त्यानंतर फुकेतून आलेल्या दोन प्रवाशांकडून चार किलो गांजा, ज्याची किंमत चार कोटी रुपये आहे. आणि उर्वरित तीन कारवायांमध्ये म्हणजे जी लोक बँकॉक आणि नैरोबीमधून आली होती अशा प्रवाशांकडून हायड्रो गांजा आणि तीनशे अठ्ठावन्न ग्रॅम तस्करी सोने, ज्याची किंमत जवळपास सदोतीस लाख रुपये आहे, ते जप्त करण्यात आले. म्हणजेच एकूण तेरा पूर्णांक चौऱ्याऐंशी किलो हायड्रो गांजा आणि तीनशे अठ्ठावन्न ग्रॅम सोने यांची जर एकत्रित किंमत केली तर चौदा कोटी रुपये जप्त करण्यात आले. म्हणजे चौदा कोटी रुपयांचा मुद्देमाल खरं तर जप्त करण्यात आला आहे.